औरंगजेबाकडची खबर घेऊन आसद खानाने मोगली छावणीत पाठवलेले हरकारे जिंजीत परत आले होते. त्यांनी खबर आणली होती की aurangjeb खरेच अतिशय आजारी होता. शाही हकीमांनी जवळजवळ त्याची जिवंत राहण्याची आशा सोडली होती. त्यामुळे तो मेल्याची अफवा सगळीकडे उठली होती. पण तो आता जिवंत आहे. औरंगजेबाबद्दलचे वृत्त समजल्यावर तो थोडा सुखावला होता. तरी सुद्धा जुल्फिकार खानाचा प्रश्न मात्र कायम होता. या डबल पडलेल्या मराठ्यांच्या वेढ्यातून सुटायचे कसे? पुढच्या आठवड्याभरात मोगल छावणीची हालत अधिकच खराब झाली होती. रोज आपले सहकारी उपासमारीने, हगवणीसारख्या आजाराने डोळ्यांदेखत मरताना तो पाहत होता. त्यातच त्याचे सरदार मनाने खचले होते. त्यामुळे सगळीकडे निराशेचे वातावरण पसरले होते. त्यांच्यातली अस्वस्थता जुल्फिकार खानाला जाणवत होती. अखेर त्याने त्याचा जासूस पुन्हा जिंजी गडावर राजाराम महाराजांकडे पाठवला होता. त्याच्यासोबत एक लाख रुपयाची सुवर्णमुद्रा आणि दक्षिणेकडील चलनातील साठ हजार पागोड्यांच्या किमतीचे दागिने पाठवले होते. त्यातून संदेश स्पष्ट होता, आता तुमची सुटका आमच्या हातात आहे. राजाराम महाराजांनी गडावर दरबार भरवला होता. संताजी घोरपडे अजूनही जिंजीत आले नव्हते, तरी सर्वांनी मिळून ठरवले जुल्फिकार खानाला माघारी जाऊ द्यावे. एक हत्ती, दोन घोडे, काही उंट आणि दोन हजार बैल अशा ताफ्याने अन्नधान्य व सामग्री पाठवण्याचा निर्णय झाला. त्याप्रमाणे तयारी सुरू झाली. दुसऱ्या दिवशी तयारीनिशी जुल्फिकार खानाचा जासूस परत जाण्यासाठी तयार झाला. तेवढ्यात मोगल वेढ्याकडून मोठमोठे आवाज ऐकू येऊ लागले होते. तोफांचे घण, लोकांचा गोंधळ आणि मोठी ओरड उठली होती. काही जण असतील त्या जनावरांवर हाती मिळेल तो सामान लादून निघण्याच्या तयारीत होते, तर काही जण मोठमोठ्याने ओरडत इतरांना निघायला सांगत होते. त्यात वेढ्यातल्या गोलंदाजांनी आणि बकरदाजांची एक तुकडी वांदिवाशाच्या दिशेने निघाली देखील होती. जुल्फिकार खानाच्या परवानगीची वाट न पाहता तेथून निघण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला दिसत होता. ते दृश्य पाहून जुल्फिकार खानाच्या जासुदाने जिंजीतून मिळेल ते साहित्य घेऊन छावणीकडे धाव घेतली. ही बातमी जुल्फिकार खानाला समजली तेव्हा त्याला धक्काच बसला. आपल्या हुकमाशिवाय माझे सैनिक असे करतील असा त्याने विचारही केला नव्हता. त्यामुळे तो तडक छावणीत पोहोचला, पण तिथे उरलेले सैनिक भुकेने वेडेपिसे झाले होते. इतक्यात महाराजांनी पाठवलेले जनावरे, अन्नसाठा आणि सामग्री घेऊन जासूद पोहोचलेला पाहून जुल्फिकार खानाने दिलासा घेतला. त्याने तात्काळ छावणी माघारी घेण्याचा हुकूम सोडला. रात्र होताच नगारे नौबत वाजवीत एकेकाळी गर्वाने उभे असलेले मोगल सैन्य नामुष्कीने बंदिवाशाकडे चालू लागले होते. कैदेतला शहाजादा कामबख्श आणि वजीर आसद खान या दोघांसह जुल्फिकार खानाने जिंजीचा वेढा उठवला, तोही पराभव मान्य करून.